नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आता मी इलय कुणकेश्वराक देवगडला. तर तुमका मी आज दाखवणार असं मी कुणकेश्वरचा मंदिर आणि कुणकेश्वर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. तर बघूया जाऊन कुणकेश्वर मंदिर कसा होता. आणि मी पहिल्यांदाच येतोय आज कुणकेश्वर मंदिरकडे. तर योगायोग आमचं होतो की आचरा बीचला आम्ही गेलेलो. तर आचरा बीचकडून जवळ होता म्हणून आम्ही आता इकडे गेलो कुणकेश्वर मंदिरला. तर मी फर्स्ट टाइम इकडे व्हिजिट केलं करणार आहे अं, कुणकेश्वर मंदिरला. तर कुणकेश्वर मंदिर बघणार आहे आणि कुणकेश्वर मंदिराचा आजूबाजूचा परिसर पण बघणार आहे. समुद्र किनारा पण तुमका मी दाखवते कसो होतो. तर मग या व्हिडिओमध्ये बघूया समुद्र किनारा कसो आणि कुणकेश्वरचा मंदिर कसा. तर चॅनलवर कोण नवीन असतात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. तर तुमका आता मी घेऊन जाते कुणकेश्वरच्या मंदिरकडे. तर मित्रांनो, आता मी जातो कुणकेश्वर मंदिराकडे. तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर, माड वगैरे लावलेले आहेत. आता मंदिराकडे आम्ही जातो वरती. आणि ही आजूबाजू तुम्ही दुकानं बघू शकतास. वैष्णव जाणार आहे. हा, चप्पल हळच काढूया. येतो. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो कुणकेश्वर मंदिराकडे. तुम्ही बघू शकतास ह्या असा कुणकेश्वर मंदिर आणि इकडे असा ह्यो समुद्र किनारो. तर आता सुंदर सनसेट इलो बघू शकतास. आणि खाली असे दुकानं असत. तर समोर बघा मस्तपैकी सनसेट येता हळूहळू. आणि शाळेची मुलं इली सहलीची, ते तुम्ही बघू शकतास. आणि आपल्या समोर असं इकडे कुणकेश्वर मंदिर. तर अप्रतिम असं मंदिर आहे आणि मी पहिल्यांदाच इलोय. तर बघूया आजूबाजू कुठली कुठली मंदिरं आहेत. इकडे बघू शकतास गणपतीचा मंदिर हा.
आणि झाडा भरपूर आहेत मंदिराच्या बाजू बघू शकता. आणि ह्यो पूर्ण समुद्र हा. तुमका मी आजूबाजूच्या पहिले मंदिरा दाखवतोय. तर मित्रांनो ही मंदिराच्या समोर ना पहिली मंदिरं बघा तुम्ही, अप्रतिम अशी मंदिरं असत. आणि देवदर्शन मार्ग दर्शन रांगा इकडे आहे समोर बघू शकतास. तर ही समोर पहिली मंदिर तुमका दाखवतोय मी. तर हा असा गणपतीचा मंदिर, आणि बाजू कुठल्या अरे तर समोर मी तुमका जवळून एकदा दाखवतोय मंदिर. तर मंदिर अप्रतिम अशी असत, तीन मंदिर आहेत. आणि मित्रांनो कुणकेश्वर मंदिर अप्रतिम असं एक मंदिर आहे, तुम्ही बघू शकता गणपती मंदिर आणि इकडे नारायण मंदिर आहे. आणि याच्या बाजू कसा श्री मंडलिक मंदिर, आपण मंदिर सुंदर आहे. आणि कुणकेश्वर म्हटल्यावर आपल्या पहिला आठवतं शिवशंकराचा आठवण होता, म्हणजे शिवशंकराक स्मरून ह्या मंदिर आहे कुणकेश्वर मंदिर. तर बघू शकतास समोरून समोरून तुम्हाला मंदिर दाखवते झूम आउट करून. आणि इकडे काम चालू आहे मंदिराचा. तर उत्सव असता आपलो महाशिवरात्री उत्सव असतो कुणकेश्वराचो, तर अप्रतिम असो उत्सव इकडे साजरा केला जाता. म्हणजे महाराष्ट्रातला प्रसिद्ध देवस्थान असा याची ओळख आहे श्री कुणकेश्वर देवस्थानाची. आणि शिवशंकरच्या मंदिराकडे सगळ्या मंदिराकडे तुम्ही ह्यो नंदी बघू शकतास. तर मंदिर तुमका दुसऱ्या साईडने दाखवते मंदिराची बाजू. तर मित्रांनो आता मी जातो मंदिराच्या आतमध्ये आणि आतमधलं तुमका व्ह्यू दाखवतो कसो आहे तो. तर मंदिराच्या गाभाऱ्याकडे अलाउड नाही हा व्हिडिओ करू. तर आतमध्ये आपण जाऊन बघूया कितपत काय काय आपल्याला बघू भेटतात. चल.
मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ करूक अलाउड नाही हा. म्हणजे कॅमेऱ्याकडे अलाउड नाही व्हिडिओ करू. तर तुम्ही बाहेरून मंदिर बघू शकतास. अप्रतिम असं मंदिर हा आणि बाजूक समुद्र हा. बघू शकता समुद्रकिनारी बोर्ड बघू शकतास. समुद्रकिनारी ओटी दगडावरती असणाऱ्या पांडवकालीन शिवलिंगाचे दर्शन घेता येते. बोर्ड बघू शकतास. तर वरती तुमका मी घेऊन जाते आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर दाखवते. त्या मंदिराच्या आजूबाजू खूप अशी मंदिरं असत. आणि मग अशी आम्ही इलो ह्या रस्त्यान. तर काही मंदिरांचं बांधकाम अजून चालू हा, बघू शकतास. तर तुमका ह्या उतारातून म्हणजे रस्त्यातून तुमका व्ह्यू दाखवते मंदिरांचो कसो आहे तो. तर ह्यो बघू शकतास ह्या मंदिर कुणकेश्वर मंदिर. तर मग अशा आम्ही इलेलो इकडून. तर मंदिरांचा बाजूच्या मंदिरांचं बांधकाम चालू आहे. आणि ह्या असा कुणकेश्वर मंदिर, ह्या खूप अप्रतिम असा मंदिर आहे. तर इकडे महाशिवरात्रीत मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. तर प्रचंड भाविक येतात महाशिवरात्रीत. आणि ह्यो तुम्ही बघू शकता समुद्र किनारो. तर आता हळूहळू सनसेट येता, म्हणजे सूर्य खाली खाली येणारा. तर समुद्राचं पाणी पण तुम्ही बघू शकता. अप्रतिम असं सनसेट आता आपल्याला बघू भेटणारा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मंदिराच्या बाजूक समुद्र किनारो आणि सनसेट. आज सनसेट एवढं नाही हा, म्हणजे सूर्यकिरण सूर्याचे येणार नाहीत. आज मळबटचा वातावरण हा, पण तरी पण तुमका आम्ही दाखवतोय की समुद्र किनारो कसो हा तो. तर पुढे पुढे आता आम्ही जातो आणि ह्या इतकंच पाणी असता पावसात. तर आता पाणी कमी आहे. तर इथं पाणी येऊन गेलेला दिसत दिसता बघा. आणि ही इकडे अशी <coughs> दगड असत. तर फिराक सेफ हा सध्या तरी मे महिन्यापर्यंत मस्तपैकी तुम्ही इकडे फिरू शकतास आणि बसून फोटो फोटोग्राफी वगैरे करू शकतास. इकडे बगळे पण दिसतात बघा समोर. तर आता उडात आमच्या आवाजात. तर समोर एक बसलो हा आणि वातावरण तर लय भारी वाटतं. तर शेवाई पण इली हा. आले तर तुम्ही फोटोग्राफी करू शकता. मस्त सुंदर अशी जागा फोटोग्राफीसाठी. आणि समोर असा कुणकेश्वर मंदिर.
तर समुद्र किनारा पण अप्रतिम असो असा. सध्या गर्दी कमी आहे, पण आता हळूहळू गर्दी वाढणार आहे. आता शिवरात्र पण जवळ येता, तर हळूहळू गर्दी आता वाढणार आहे. आणि इकडे समुद्र किनारा तुम्ही बघू शकतास, समुद्र लाटा बघू शकतास. तर समुद्राच्या लाटा जवळपास म्हणजे जवळ कोणी जाऊ नका, जास्त रिस्क घेऊ नका, तो खोल हा खाली. तर हे बघू शकतास पूर्ण समुद्र किनारो आणि समुद्राचं पा-, पाणी बघतं खूप मस्त वाटतं इकडे या साईडला. तर जरा पुढे जाऊन तुमका मी दाखवते. तर आता तुमका सूर्य मस्त दिसणार. तर हो बघा असं असा समुद्र किनारो आणि पुढे असा बीच, तर तुम्ही तिकडे पण फिरू शकता समोर. तर समोर तुमका हवा तसं फिरूक भेटता. मित्रांनो, व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की तुमका कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक सुद्धा करा. आणि कुणकेश्वर मंदिर तुमका कसा वाटला या पण आमका कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर कोण नवीन असला तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, त्या पण बटन दाबून टाका. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.